यावत् स्वस्थो अयं देहो यावत् मृत्युश्च दूरतः तावत् हितं कुर्यात् प्राणांते किं करिष्यति. रामकृष्ण हरी माऊली. आज आपण जो व्हिडिओ पाहणार आहोत, सर्वांच्या जीवनात येणारा प्रसंग, मृत्यू, मरण, डेथ. मृत्यू म्हणजे जीवनाचा अंतिम परिणाम. विज्ञान आणि अध्यात्म या दोन्ही ठिकाणी मृत्यूच्या संदर्भानं जेवढं काही सांगितल्या गेलं, लिहिल्या गेलं, ते आपण यातून पाहण्याचा प्रयत्न करणार आहोत. मरण येण्याच्या ठीक अगोदर काय होतं आणि मृत्यू झाल्याच्या नंतर काय होतं, या दोन्ही प्रश्नाची उत्तरं आपण या व्हिडिओत पाहणार आहोत. त्यामुळं सर्वांनी हा व्हिडिओ पूर्ण पहा. नवीन असाल तर चॅनल नक्की सबस्क्राईब करा. तर चला आपण व्हिडिओला प्रारंभ करू. मत्स्यपालन करणारा कोळी जसा मासोळी पकडण्यासाठी तलावात जाळं टाकतो, तसं आयुष्य संपल्याच्या नंतर काळही माणसाला मारण्यासाठी जाळं टाकतो. कोळ्याच्या जाळ्यातून कदाचित एखादी मासोळी सुटलही, पण काळाच्या जाळ्यातून आतापर्यंत एकही सुटलेला नाही. कुणाला कॅन्सरच्या जाळ्यात, कुणाला अटॅकच्या जाळ्यात, कुणाला कुठ कुठल्या रोगाच्या जाळ्यात काळ मात्र अटकवत राहतो. कालपचती भूतानि कालसंवरती प्रजाः कालसुप्तेषु जागृती कालो हि दुरतिक्रमः. जंगलात असणारा सिंह जसा जंगलातील प्राण्यांना खाऊन टाकतो, तसा काळ सगळ्या जगाला खाऊन टाकतो. मग मरणाला भीत भीत जगायचं का? शास्त्र असं सांगतं का? तर नाही. शास्त्र तर माणसाला पुन्हा पुन्हा जाणीव करून देण्याचा प्रयत्न करतो की बाबा आत्मा अमर हे, मरण शरीराला येतं, शरीर मेलं म्हणजे आपण मरत नाही. नैनम छिंदंती शस्त्राणि नैनम दहति पावकः न चैनम क्लेदयन्त्यापो न शोषयति मारुतः.
पण तरीही आपण मान्य करायला तयार होत नाही, कारण शरीराच्या संदर्भानं आपल्याला फार मोठी आसक्ती आहे. काहींना ज्ञान राहतं की आत्मा अमर आहे, ते पुन्हा पुन्हा म्हणतातही, पण प्रत्यक्षात त्यांना यांची जाणीव राहत नाही. म्हणून मरताना तेही असे मरतात जशी सामान्य माणसं मरणाच्या दारात जातात रडत रडत. साठ साठ वर्ष, सत्तर सत्तर वर्ष जगूनही जीवनाबद्दल, जगण्याबद्दल त्यांची तृप्ती होतच नाही. जे म्हणतात की आत्मा अमर है, अशा ज्ञानाचाही आत्मा काळाला ओढवून काढायची पाळी येते तरी तो सोडत नाही. कारण फक्त ज्ञान फायद्याचं ठरत नाही. शास्त्रकारांनी एक कथा सांगितली. एक घनदाट जंगलातून एक साधू जातो. काही अंतरावर गेल्याच्या नंतर साधूला एक शिकाऱ्याचं जाळं दिसतं. त्याच्यात पोपट अटकलेले आहेत. जाळ्याच्या बाहेर जाण्यासाठी प्रयत्न करतायत, पण त्यांना बाहेर पडता येत नाही. साधूला त्या पोपटाने पाहिलं आणि त्या साधूला त्यांनी विनंती केली की महाराज, तुम्ही या जाळ्यातून आम्हाला मुक्त करा. साधूला आपल्या स्वभावाप्रमाणे त्यांची दया आली. साधून सांगितलं की बाबा, मी तुम्हाला आता याच्यातून मुक्त करतो, पण माझ्याजवळ असा एक मंत्र आहे, जो मंत्र तुम्ही जर पाठ केला आणि आचरणात आणला तर तुम्ही पुन्हा कधीही या जाळ्यात अटकणार नाही. साधूनी त्या पोपटाला मंत्र दिला. तो मंत्र असा होता की शिकारी आएगा, जाल बिछाएगा, दाना डालेगा, पर फसना नहीं. हा मंत्र तुम्ही पाठ करा आणि नेहमी स्मरणात ठेवा. साधूनी पोपटाला सांगितलं.
साधूंनी पोपटाला जाळ्यातून मुक्त केलं, मंत्र दिला आणि निघून गेला. पोपटानेही तो मंत्र पाठ केला की शिकारी आएगा, जाल बिछाएगा, दाना डालेगा, पर फसना नहीं. सारखं त्या मंत्राचा ते उच्चार करू लागले. शिकारी जेव्हा जंगलात परत आला आणि शिकाऱ्याने पोपटाचे ते शब्द ऐकले तेव्हा शिकाऱ्यालाही आश्चर्य वाटलं. त्यालाही वाटलं की नक्कीच आपल्याला आता एकही शिकार सापडायची नाही, पण प्रयत्न करायला हरकत नाही. म्हणून शिकाऱ्यानं परत जाळं टाकलं, त्या जाळ्यात काही दाणे टाकले आणि झाडाच्या आड लपून बसला. त्या दाण्यावर जेव्हा पोपटाची नजर पडली तेव्हा ती पोपट साधूनी दिला तो मंत्र की शिकारी आएगा, जाल बिछाएगा, दाना डालेगा, पर फसना नहीं, हा मंत्र म्हणत म्हणत त्या जाळ्यावर पुन्हा बसली आणि पुन्हा त्या जाळ्यात अटकली. कारण फक्त मंत्र ती पोपट बोलतच होती, त्या मंत्राचं कृतीत रूपांतर त्यांनी केलं नाही. आणि कोणती कोणताही मंत्र तेव्हा फलदायी होतो जेव्हा त्याचं रूपांतर कृतीत होतं. नाहीतर तुकोबाराय म्हणतात, बोलाचाची कडी बोलाचाची भात, जेवोनिया तृप्त कोण झाला. आत्मा अमर आहे असं शास्त्र बोलतं, म्हणजे शास्त्र आपल्याला मार्ग सांगतं की मनुष्य देह प्राप्त झाला आणि या देहात सगळ्यात विशेष माणसाला प्राप्त झाली ती म्हणजे बुद्धी, ब्रेन, विजडम. शास्त्राने मार्ग सांगितला, त्या मार्गावर या बुद्धीचा परिपूर्ण वापर करून आत्मा अमर कसा आहे याची आपल्याला जाणीव करून घ्यायची, बोध करून घ्यायचा. पण आपण पोपटासारखं करतो, बोलतो, ते कृतीपर्यंत येतच नाही. त्यामुळं सकल शास्त्र, सकल मंत्र, संताचे विचार सगळे आपल्याला माहीत असूनही आपल्याला मात्र त्याचा कवडीचाही फायदा होत नाही.
आत्मा अमर आहे असं ज्ञान होणं महत्त्वाचं नाही. महत्त्वाचं हे आपण शरीर नाही आणि आपण जे आहोत त्या आत्म्याचा कधीही नाश होत नाही याचा बोध होणं, याला खरं अमरत्व म्हणता येईल. मृत्यू जेव्हा या शरीराला येतो तेव्हा काही संकेत मिळतात का? अध्यात्म काय सांगतं, विज्ञान काय सांगतं? मृत्यू येण्याच्या काही दिवस अगोदर माणसाला काही सूचना प्राप्त होतात का? तर याचं उत्तर हे की मृत्यूच्या आधी माणसाला संकेत मिळतात, सूचना मिळतात. अध्यात्मामध्ये, संप्रदायामध्ये सर्वोच्च असणारे संत माऊली ज्ञानोबाराय यांनी मृत्यूच्या पूर्वी माणसाला प्राप्त होणाऱ्या पाच सूचना सांगितल्या, पाच लक्षणं सांगितली. ज्ञानोबाराय म्हणतात की माणसानं आपल्या कानात आपली दोन बोटं घातल्याच्या नंतर माणसाला दहा प्रकारचा नाद ऐकू येत असतो. तो नाद ऐकू येणं बंद झाला, तो आवाज येणं बंद झाला तर समजायचं की आपला मृत्यू नऊ दिवसाच्या आत होणार आहे. नवच दिवस आपलं आयुष्य शिल्लक राहिलेलं आहे. दुसरं लक्षण त्यांनी सांगितलं की माणसानं आपली दृष्टी भोवयाकडे केल्याच्या नंतर, भोवयाकडे नजर टाकून पाहिल्याच्या नंतर जर त्या भोया माणसाला दिसल्या नाही तर समजायचं की आपलं आयुष्य सातच दिवस राहिलं. तिसरं लक्षण सांगितलं, डोळ्यात बोट घालून माणसाला जर चक्र दिसलं नाही तर समजायचं की आपलं आयुष्य पाचच दिवस शिल्लक राहिलं. आणि शेवटचं लक्षण ज्ञानोबाराय सांगतात की ज्या दिवशी तुम्हाला तुमच्या नाकाचा शिंडा अग्रभाग दिसणार नाही त्या दिवशी समजायचं की आज आपला शेवटचा दिवस आहे. अशी काही लक्षणं माऊली ज्ञानोबारायांनी एका अभंगामध्ये सांगितली. तो अभंग मी पुढं त्या ठिकाणी टाकणारच आहे. तुम्ही तो अभंग पूर्ण पाहून घ्या, वाचून घ्या. मृत्यूच्या संदर्भानं अनेक शास्त्रकारांनी आपलं वेगवेगळं मत मांडलं. जेव्हा माणूस मरत असतो तेव्हा काय होतं? विज्ञान सांगते की त्याची एक एक इंद्रिय त्याला हळूहळू सोडून जात असतात.
हात त्याला असतात पण तो काही काम करू शकत नाही. पाय त्याला असतात पण त्याला चालता येत नाही. डोळे त्याला असतात पण त्याला दिसत नाही. अशी एक एक इंद्रिय त्याला सोडून जात असतात. ज्ञानोबाराय बोलतात, सर्वेंद्रिया लाकूड पडे, स्मृती भ्रमा माझी बुडे, मन होय वेडे कोंडे प्राण. अशा प्रकारे माणसाची अवस्था त्या ठिकाणी होत असते. अनेक शास्त्रकारांनी वेगवेगळ्या पद्धतीनं त्याचं वर्णन केलं. आता मृत्यू प्राप्त झाल्याच्या नंतर पुढचा प्रवास कसा होतो याचं चिंतन अठरा पुराणापैकी मुख्य प्रवा पुराण असलेलं गरुड पुराण यानं फार सुंदर केलेलं आहे. संत काय सांगतात, विज्ञान काय सांगते, गरुड पुराण काय सांगते, मृत्यूच्या नंतर माणसाचा पुढचा प्रवास मोक्षाच्या दिशेनं होतो किंवा त्याला एक वेगळी गती प्राप्त होते, याचं संपूर्ण चिंतन आपण पुढच्या व्हिडिओत पाहू. रामकृष्ण हरी. सद्गुरू जोग महाराज की जय.